आज सांगली येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने रिक्षाचालक व लाईट व्हेईकल धारक यांच्यावर केंद्र सरकारने जो जिजिया कर लावलेला आहे, वार्षिक नूतनीकरणाच्या नंतर उशिरा होणाऱ्या प्रत्येक दिवसासाठी पन्नास रुपये कर हा जो चुकीच्या पद्धतीने वसूल केला जाणार आहे, त्याच्या विरोधात आज निदर्शने करण्यात आली. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते, उपजिल्हाप्रमुख शंभूराज काटकर, शहर प्रमुख विराज बुटाले यांनी केले. रिक्षावाल्यांच्या कोणत्याही प्रश्नांसाठी वेळ पडल्यास न्यायालयीन लढाईसाठी सुद्धा रिक्षावाल्यांच्या पाठीशी शिवसेना उभी राहील, अशी प्रतिक्रिया शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली.
केंद्र सरकारने देशातील सर्व रिक्षा चालकांच्यावर एक वर्षाच्या रिन्युअल पासिंगमध्ये मुदतीच्या आत रिन्युअल न केल्यास प्रत्येक दिवसाला पन्नास रुपये असा अवाजवी कर त्या ठिकाणी लावलेला आहे. याच्या विरोधामध्ये सांगली जिल्ह्यातील सर्व रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीनं आज ह्या ठिकाणी शिवसेना सांगली शहराच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. या अवाजवी दराचा निषेध करण्यात आला आणि सर्व रिक्षा चालक मालक संघटनेला शिवसेनेच्या वतीनं पाठिंबा देण्यात आला. आज आपण पाहतोय कॉर्पोरेट सिटी जेवढ्या आहेत, मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, अशा ठिकाणी रिक्षाला व्यवसाय होतो, परंतु ग्रामीण भागामध्ये फार कमी प्रमाणामध्ये रिक्षाला त्या ठिकाणी आपण पाहत असलं तर आपल्याला कळतंय की रिक्षा फार कमी प्रमाणामध्ये भाड्यानं वापरल्या जातात. प्रत्येकाच्या मोटरसायकल्स असतात, छोट्या मोठ्या गाड्या असतात, एस टी बसेस, परंतु रिक्षानं फार कमी लोक त्या ठिकाणी प्रवास करत असतात. आणि मग अशा परिस्थितीमध्ये सुद्धा दिवसभरात मिळणाऱ्या उत्पन्नातून आपल्या कुटुंबाची उपजीविका चालवायची, ती रिक्षा जी कर्जावर घेतलेली आहे त्याचे हप्ते फेडायचे, त्याचा मेंटेनन्स, त्याला लागणारा खर्च, हे सगळं पाहून मग त्या ठिकाणी उरलेल्या पैशामधून त्या ठिकाणी आपल्या उपजीविकेमधून, आपल्या मुलाबाळांच्या शिक्षणामधून त्या ठिकाणी सगळं पाहायचं. इतकी बिकट अवस्था या राज्यातल्या रिक्षा चालक मालक संघटनेच्या कुटुंबावर आलेल्या असताना वर्षाला सातशे रुपये फक्त कराची आकारणी पासिंगला आहे आणि दंड मात्र रोज प्रत्येकी पन्नास रुपये आहे. म्हणजे ब्रिटिशकालीन सरकारच्या काळामध्ये जसे जिजिया कर लावले जात होते अशा पद्धतीचे कर या ठिकाणी केंद्र सरकारने लावलेले आहेत, ते तातडीनं रद्द करावेत. अन्यथा या पूर्ण देशामध्ये रिक्षा चालक मालक संघटनांना त्या ठिकाणी जमा करून आम्ही आमच्या महाराष्ट्रापुरतं ज्या पद्धतीनं लोकसभेला कांद्याच्या शेतकऱ्यांनी लोकसभेला या महायुतीला रडवलं त्याच पद्धतीनं जर आपण हा निर्णय पाठीमागं नाही घेतला तर महाराष्ट्रातला रिक्षा चालक मालक येणाऱ्या विधानसभेमध्ये या महायुती महायुतीला रडवल्याशिवाय राहणार नाही, एवढाच इशारा या निमित्तानं आम्ही या ठिकाणी देतो.